राज्यात बिबट्यांची वाढती संख्या पाहता दररोज वन विभागाकडून बिबट्यांचं रेस्क्यू केलं जात आहे. मात्र राज्यातील रेस्क्यू सेंटर्स आणि ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर्स पूर्णपणे हाऊसफुल झाली आहेत. सध्या वन विभागाकडे 91 बिबटे पिंजऱ्यामध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांना सोडायचं कुठे असा सवालही त्यांच्यासमोर उपस्थित झाला. पुणे, नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये सर्वाधिक बिबटे जेरबंद झाले आहेत.
आपण जे पकडलेले Leopards आहेत हे साधारणतः ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटरमध्ये जागा उपलब्ध असेल त्या ठिकाणी पाठवतो आपण. पण सद्यस्थितीत जागा उपलब्ध नसल्यामुळे आपण शासनाला सुद्धा कळवलेलं आहे की ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी हे Leopard आपण पाठवू शकतो. शासनाकडून आपल्याला परमिशन मिळाल्यानंतर आपण त्या ठिकाणी हे Leopard पाठवणार आहोत. तसं नाही.
तर आपण पाहतोय नाशिक, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये 91 बिबटे जेरबंद झाल्यात. राज्यातील सर्व रेस्क्यू सेंटर्स हाऊसफुल्ल झालेत. जेरबंद बिबट्यांना सोडायचं कुठे असा प्रश्न आता वन विभाग विचारतोय. नाशिक TTC मध्ये 10 वन्य प्राण्यांची क्षमता आहे, तरीही 18 बिबट्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी आहे. जखमी बिबट्यांच्या उपचारासाठी जागा नाहीये, तर बिबट्यांसाठी वापरावं लागतंय वाघाचं एक्सप्लोजर.